आज प्रभाग 1 मध्ये जनता दलाचे उमेदवार संजय रोटे यांनी आपला प्रचार सुरू केला. मेटाचा मार्ग, धबधबा मार्ग या भागातून त्यांनी आपला प्रचार सुरू केला. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय रोटे यांनी हर एक घरात जाऊन आशीर्वाद घेऊन निवडणुकीला साथ देण्याचे आवाहन केले. याच अनुषंगाने अधिक माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
संजूदा, आज तुम्ही प्रभाग 1 मधून प्रचारास तुमचा प्रारंभ झालेला आहे. काय वाटतं एकंदरीत जनतेचा सगळीकडे तुम्ही भेट देताय, कसा वाटतं प्रतिसाद?
आज मला असं सांगावं असं वाटतं आहे की मी यापूर्वी या ग्रामपंचायत बड्याचीवाडीमधून ह्या भागाचा मी प्रतिनिधित्व काम केलेलं आहे आणि त्यामुळे आज जे मी ज्या ह्या भागात जे प्रचारासाठी जे फिरलं त्या यानं बघितलं तर सगळ्यांचा एवढा मोठा प्रतिसाद मला मिळालेला आहे. त्यामुळं काय अडचणच येणार नाही असं मला वाटतं आहे. आणि ह्या भागातल्या ज्या काही समस्या पूर्वी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मला म्हणजे फंड्स वगैरे त्या पद्धतीने मिळत नव्हते, त्यामुळे काही प्रमाणात समस्या त्यावेळेला सोडवू शकलो नाही. परंतु आता नगरपालिकेच्या माध्यमातून जास्तीत जास्त फंड्स मिळवून ह्या भागातल्या सगळ्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
प्रभाग 1 मधील नागरिकांना काय आवाहन कराल आमच्या माध्यमातून?
प्रभाग 1 नंबर नागरिकांना असं आवाहन करेन की ह्या वेळेला माझ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला मतदानासाठी प्रयत्न करावा आणि मला भरघोस मताने निवडून द्यावं ही मी त्यांची अपेक्षा करेन.
तुम्ही देखील आज संजीव रोटेंसोबत फिरत आहेत, काय वाटतं एकंदरीत ह्या परिसरातील नागरिकांचा प्रतिसाद पाटा?
मी सुद्धा आता जवळजवळ 20 वर्ष इथं ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच म्हणून काम केलं आहे आणि ग्रामपंचायतीचा निधी कमी पडत होता, त्यामुळे सगळीच कामं काय पूर्ण झाली नाहीत. ते पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही पूर्ण संजय रोटे यांना आम्ही ते उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही मेटाचा मार्ग, सोलापूरे वस्ती, माळगी वसाहत आम्ही पूर्ण पाठिंब्यानं त्यांना निवडून देऊ, भरघोस मतांनी निवडून देऊ.